प्रेक्षको नमस्कार, मी विक्रांत पाटील, आपण पाहताय Sadetod News. फक्त एक दिवसावरती विधानसभेचं इलेक्शन आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं आपण यापूर्वी बऱ्याचदा चर्चा केलेली आहे. आज या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि आता आपल्या सोबत आहेत दलित मित्र या पुरस्कारानं महाराष्ट्र शासनाने ज्यांना सन्मानित केलेलं आहे ते सन्माननीय भीमरावजी भंडारे साहेब आपल्या सोबत आहेत. नमस्कार. आत्ताच्या घडीला काय वातावरण आहे? आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. तुम्ही सातत्यानं दावा करताच आहात की महायुतीचे उमेदवार आहेत संजय काका पाटील विजयी होते. किती लीडची शक्यता वाटते?
मला वाटतं संजय काका आजच्या घडीला 30 ते 35 हजारांनी निवडून येतील असा माझा अंदाज आहे.
30 ते 35 हजार.
35 हजारांनी निवडून येतील.
निर्णायक कुठला तालुका ठरेल? निर्णायक तालुका कुठला ठरेल, कवठेमहांकाळ की तासगाव?
तास निर्णायक हा कवठेमहांकाळ तालुका ठरेल आणि 30 ते 35 हजारांनी संजय काका निवडून येतील. त्याचं कारण असं आहे की संजय काकाने केलेली विकासाची कामं, त्या तालुक्यात माजी खासदार असताना विकासाचे भरपूर कामं संजय काकाने केले. संजय काका हा नेता गोरगरिबाच्या मागं ठामपणे उभा राहणार आहे आणि कामाचा माणूस आहे. ज्याप्रमाणे मार्काबैल अवतोडतो त्याचप्रमाणे संजय काकाचा आहे. दुसऱ्या बाजूला जर विचार केला तर त्यांच्याकडे कुठलं 35 वर्षात कामच नाही, त्यामुळे त्यांनी भरपूर वापर असा पैशाचा गैरवापर करून ते निवडणूक लढत आहेत, पण त्यांचा काही उपयोग होणार नाही. आज हा रोहित पाटील बरोबर आहे, काही काम नाही काय नाही.
रोहित पाटलांबद्दल बोलताय.
उलट त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला केलेला विरोध हे जाणून हे तालुक्यातील तासगाव तालुक्यातील कवठेमहांकाळातील जनता, आंबेडकर जनता त्यांना कधीही माफ करणार नाही आणि त्यांना मतदानही करणार नाही.
पुतळ्याला विरोध केला होता.
पुतळ्याला विरोध केला त्यांनी आणि त्यामुळं संजय काकांनी 2-2.5 वर्षाच्या कारकिर्दीत खासदारकी पणाला लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि छत्रपती शिवाजी महाराज पुतळा एकाच दिवशी उभारून एकोप्याचा संदेश अख्ख्या महाराष्ट्राला दिला होता. त्याचप्रमाणे संजय काकाबद्दल बोलायचं झालं तर म्हणलं तर माणूस अतिशय गोरगरिबाच्या पाठीशी धावून जाणार आहे. आज राज्य शासनानं विविध योजना केल्यात. तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ह्या अनुसूचित जातीसाठी, मागासवर्गीयासाठी शासनानं अण्णाभाऊ साठेसाठी वाटेगाव या त्यांच्या गावी 25 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत साहेब. त्याच पद्धतीनं पुणे येथे लहुजी वस्ताद यांच्याच मार्गासाठी 25 कोटी रुपये मंजूर यांनी त्यांनी केलेले आहे.
नाही, बाहेरच्या ठिकाणी शासनाची भरपूर काम आहेत, पण आपण तुर्तास या मतदारसंघाबद्दल बोलतोय. मला सांगा, इथं मुस्लिम आणि वंचित फॅक्टरीची आत्ताची भूमिका काय?
आत्ताची भूमिका, वंचितची भूमिका कुठली राहणार नाही किंवा मुस्लिम बांधव आज तमाम बांधव संजय काकाच्या पाठीशी आहेत. याला कारणच असं आहे साहेब, गेल्या वेळेस जे जाती धर्मात तेढ निर्माण करून प्रचार केला, घटनेचा प्रचार, अपप्रचार केला. तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ह्या देशामध्ये कुणाचे किती येऊ द्या, पण ही घटना कुणाचा बापाचा बाप बापाचा बाप आला तरी घटना बदलू शकत नाही, हे आम्ही ठाम आहे त्याच्यावर. परंतु ह्यांनी केलेला खोटा प्रचार, जर घटना बदलते, निषेध बोलते, यांच्याकडे बोलायला जागाच नाही, यांच्याकडे विकास काम नाही विरोध पार्टीकडे. आणि घटना बदलणे, अमुक करणे, तर मग मागासवर्गीय दिशाभूल करणे, जातीत करणे. मग RPI Athawale गट संपूर्ण काकाच्या पाठीशी आहे, काकाच्या पाठीशी आहे.
RPI Athawale गट कुठे आहे आज? काकांच्या पाठी. RPI Gavai गट असेल किंवा नानासाहेब वाघमारे वगैरे हे सगळे तिकडे प्रचारामध्ये दिसत आहेत आता.
हा, काही लोक आपल्या वैफल्यग्रस्तातनं तिकडे गेले असतील, परंतु RPI गटाची तर ताकद पश्चिम महाराष्ट्रात किंबहुना तासगाव कवठेमध्ये आठवले गटाची ताकद मजबूत आहे आणि ते सर्व संजय काकाच्या पाठीशी आहे.
लीड किती सांगितलं तुम्ही? 30-35 हजार.
मी 30 ते 35 हजार संजय काका निवडून येतील हा माझा शब्द आहे.
हे प्रेक्षक बघतायत
हो सर.
अगदी. तेव्हा हे आपल्यासोबत होते महाराष्ट्र शासनाचा दलित मित्र हा पुरस्कार ज्यांना मिळालेला आहे ते भीमरावजी भंडारे साहेब. ते याच ठिकाणचे आहेत, तासगावचे आहेत. तासगाव कवठेमहांकाळ या विधानसभा मतदारसंघामध्ये काकांना 30 ते 35 हजाराचं लीड मिळेल आणि काकांच्याच गळ्यात विजयाची माळ पडेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. शिवाय या ठिकाणचा म्हणजे दोन्ही तालुक्यातला वंचित समाज, मुस्लिम समाज हाही तिकडच्या बाजूला आहे, म्हणजे काकांच्या सोबत आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. या मुलाखतीमध्ये अगदी आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, वेळात वेळ काढून आपण सडेतोडला वेळ दिलात याच्याबद्दल मनापासून आभार. अजूनही सडेतोड न्यूजला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, कारण मतदानाच्या दिवशीच्या सगळ्या अपडेट्स अगदी लाईव्ह आम्ही या चॅनलवरून देण्याचा आपणाला प्रयत्न करणार आहोत.